नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. नुकतीच jalasampada vibhag nagpurची एक प्रत्यक्ष यादी जाहीर झालेली आहे आणि या प्रत्यक्ष यादीमध्ये कोणाची निवड होणार आहे, निवड झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट काय लागतील, वयोमर्यादा वगैरे काय असणार आहेत, ह्या इत्यंभूत गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती स्पर्धा परीक्षेचा जर आपण अभ्यास करत असाल तर एक चांगली तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता ज्या काही सरळ सेवा होतात तो कॉमन सिलेबस आहे, तो कॉमन सिलेबसवरती बॅच आहे. फक्त एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, म्हणजे तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकतात. फक्त 999 रुपये फी आहे. आता ही बॅच घेण्यासाठी तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा किंवा काय अजून जर माहिती विचारायची असेल तर 8530121002 या नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. काय आहे आपण बघूया. नागपूर jalasampada vibhag बघा, अधीक्षक अभियंता भंडारा सिंचन मंडळ भंडारा. काय आहे, मोजणीदार गट क, लक्षात घ्या, मोजणीदार गट क या पदासाठी जलसंपदा विभागांतर्गत प्रत्यक्ष यादीमधील नामनिर्देशन आहे तात्पुरती नियुक्ती करता शिफारस करण्याबाबत या ठिकाणी त्यांनी परिपत्रक काढलेलं आहे. मग यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या, मोजणीदारांसाठी या ठिकाणी ही वेतन श्रेणी आहे ती S6, S म्हणजे S6 ही वेतन श्रेणी आहे. याच्या अंदर 19,900 ते 63,200 वेतन येतंय. बघा 19,900 ते किती 63,200 रुपये वेतन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या वेतन श्रेणीवरती तुम्हाला काम करायचं आहे. वयोमर्यादा ही 24/11/2023 पासून तुमची गणली जाईल. वयाच्या दाखल्यासाठी तुम्हाला शाळा सोडल्याचा पुरावा हे डॉक्युमेंट तुम्हाला माध्यमिक शाळा प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला तुम्हाला द्यावा लागेल. किमान वय 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षे वयाची अट आहे आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्षे, अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्षे वयाची अट या ठिकाणी ठेवलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अनाथ प्रवर्गासाठी 43 वय आहे, खेळाडूंसाठी 43, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी 45 वर्ष, दिव्यांग उमेदवारांसाठी माजी सैनिकांसाठी 45 वर्ष वयोमर्यादा या ठिकाणी आहे. आता माजी सैनिकांसाठी 3 वर्ष या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जे काही शैक्षणिक अर्थ आहे मोजणीदार गट क साठी त्यांनी सांगितल्यानुसार ती डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी घेऊन जाणं आवश्यक आहे. माध्यमिक शाळांमध्ये तुमची 10वी उत्तीर्ण असलेला विद्यार्थी या ठिकाणी चालतो. तुमचं जे काही टायपिंग टंकलेखनाचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र 30 आणि 40चं तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि टंकलेखन अर्हता धारण करण्यातून तात्पुरती सूट या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. त्याकरता लक्षात असू द्या, नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 संधी अनुज्ञ असल्यामुळे दिव्यांग आरक्षणाचा लाभ करणाऱ्या पात्र उमेदवारांना टंकलेखन अर्हता अनिवार्य नाही, परंतु इतरांसाठी 2 वर्षाचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. ती सूट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, बाकी जे काय आहे अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला डोमासाईल तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचं असणं आवश्यक आहे. ते कोणाचं? तहसीलदार, कार्यकारी दंडाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांच्यापेक्षा उच्च अधिकाऱ्यांचं तुम्हाला डोमासाईल देणं आवश्यक राहील. त्यानंतर उन्नत प्रगत गटात मोल्डे नसल्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला असणं आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र तुम्हाला, वैधता प्रमाणपत्र तुम्हाला सोबत कागदपत्रासोबत घेऊन जाणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर माजी सैनिक आरक्षण आहे, अंशकालीन कर्मचाऱ्यांचं आरक्षण आहे, खेळाडू आरक्षण आहे, सेम आहे सगळ्यांना. जे काही कॉमन भरती होतात सगळ्यांसाठी. दिव्यांग आरक्षण आहे, सेम आहे, वेगळं काय नाही. अनाथांचं सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण बघा ते सुद्धा या ठिकाणी सेम, सगळीकडे जे काही इतर जाहिरातीमध्ये असतं ते सुद्धा सेम असणार आहे. भूकंपग्रस्ताचं सुद्धा सेम आहे. अन्य सर्वसाधारण सूचना नियुक्ती आदेशामध्ये समाविष्ट करण्यासाठी. आता सगळ्यात महत्वाचं हेच तुम्हाला सांगायचे बघा, आदेश काढल्यानंतर उमेदवारांनी त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या ठिकाणी आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत तात्काळ रुजू होणे आवश्यक असणार आहे. हे जे काय तुमचा आदेश या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी कामावरती हजर होणं आवश्यक आहे. जर तुम्ही राहिला नाही तर या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी डिसबार करण्यात येईल आणि असं समजण्यात येतं की तुम्हाला ह्या नोकरीची आवश्यकता नाही आणि तुमची नियुक्ती त्या ठिकाणी 31व्या दिवशी रद्द केली जाते, तुमच्या जागी दुसरा घेतला जातो. आता ही जी काय प्रत्यक्ष यादी आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं की निवड कोणाची होणार आहे, ज्या रिक्त जागा आहेत आणि जे मार्क पडले त्यानुसार तुमची या ठिकाणी निवड होईल. परंतु जे विद्यार्थी या ठिकाणी मेरिटनुसार घेतले जातील, परंतु त्यांना नियुक्ती दिल्यानंतर तुम्ही 30 दिवसाच्या आतमध्ये कुणी जर हजर राहिले नाही तर त्याच्या खालचा या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो जागा बी मला वाटतं जास्त असल्यामुळे तुम्हाला ही संधी मिळू शकते. या मिळालेल्या संधीचं तुम्ही सोनं करा बघा. आणि त्यानंतर जास्त वेगळ्या काही सूचना दिलेल्या नाहीत बघा. ही PDF जर तुम्ही बघितली आज जात असताना तर तुमच्या ते गोष्टी लक्षात येतील. बघा 100 रुपयाच्या स्टाम्प पेपरवर तुम्हाला संबंधित उमेदवारास कामावर रुजू होण्यापूर्वी स्टाम्प पेपरवर लिहून द्यावं लागेल की सर्व अटींचे काळजीपूर्वक पालन, आदेशाचे सर्व अटी मला मान्य आहेत. 100 रुपयाच्या स्टाम्प पेपरवरती तुम्हाला ते बांधून घेतलं जाईल, तुम्हाला नंतर ते काम सोडता येणार नाही एकदा तुम्ही जॉईन केल्यानंतर. त्यामुळे तो जो काही कालावधी तुम्ही स्टाम्प पेपरवर देता त्या कालावधीमध्ये तुम्हाला तेवढं काम करावं लागेल, सोडून देता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला तिथून पुढे कंटिन्यू करावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आलेली संधी तुम्ही सोडू नका. प्रत्यक्ष यादीमध्ये जरी नाव असलं तरी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अजूनही अपॉर्च्युनिटी उपलब्ध होतील. जॉईन केल्यानंतर अभ्यास करून अजूनही तुम्ही नवीन पदांना गवस निकालण्यासाठी अभ्यास करून तुम्ही ह्या फ्लोमध्ये राहा आणि पुढील भविष्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.